आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या मोर्चे बांधणीला खऱ्या अर्थाने सर्वच पक्षांकडून मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते युगेंद्र पवार यांनी देखील काही वेळापूर्वीच राष्ट्रवादी कार्यालय येथे जनता दरबार घेतला आहे. त्यानंतर खऱ्या अर्थाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात कार्यकर्त्यांच्या संवाद बैठकीचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी युगेंद्र दादा आहेत. दादा, काय सांगाल, खऱ्या अर्थाने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ आलेल्या आहेत, आपली कशी पद्धतीची तयारी सुरू आहे?
नाही, आता आपण इथं कार्यकर्त्यांना, नागरिकांना मी दर आठवड्याला भेटत असतो आणि तसंच ह्या आठवड्याला पण मी त्यांना भेटतोय. काही वेगळं नाहीये. इथं साधारण 4 दिवस असतो आणि नागरिकांसाठी एक दिवस मी देतो, शहरांच्या नागरिकांसाठी. बाकी दिवस ग्रामीण भागात पण मी जात असतो आणि जे काही लोकांच्या अडचणी असतील, प्रश्न असतील, ते निवडणुका असो किंवा नसो, ते आपण सोडवण्याचा एक प्रयत्न करत असतो. आज पण एक तसाच एक प्रयत्न आहे.
दादा, एकंदरीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून कशा पद्धतीने निवडणूक लढवली जाणार आहे, जेणेकरून माळेगाव कारखाना असेल, तुम्ही लोकसभापासून अग्रेसर आहात, सक्रिय आहात, लोकसभा असेल किंवा माळेगाव कारखाना असेल, छत्रपती कारखाना असेल, विधानसभा असेल, कायमस्वरूपी Ajit Pawar यांचंच राष्ट्रवादी फुटीनंतर वर्चस्व राहिलेलं आहे. कशा पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थेला तुम्ही सामोरे जाणार जेणेकरून पुन्हा एकदा प्रभाव पक्ष?
काय आहे की शेवटी हा पवार साहेबांचा मतदारसंघ होता, पण साधारण 35 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी पवार साहेबांनी हा मतदारसंघ दादांसाठी सोडला किंवा साहेब जेव्हा दिल्लीत गेले तेव्हा साहेबांनी दादांना इथं मदत केली. दादा इथं तेव्हा निवडून पण गेले आणि जे काही काम बारामतीत ते करत आले ते तेव्हापासून आता 2 वर्षापूर्वीपर्यंत पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते काम तिथं करत आले. आणि त्याच्यामुळं साहजिक आहे की हे 35-40 वर्ष दादा इथं सगळं बघत होते, साहेब दिल्लीचं काम सगळं बघत होते. जास्त करून कार्यकर्ते ते तिथं दादांबरोबर गेले. पण आज जी सर्वसामान्य जनता आहे ती पवार साहेबांना मानते. आज पण जी सामान्य जनता आहे ते पवार साहेबांकडं एक दैवत म्हणून ते बघतात. आज बारामतीची जी ओळख आहे देशभरात ती फक्त आणि फक्त पवार साहेबांमुळं आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही आमचं काम आणि इथून पुढं जी काय कामं आम्ही लोकांसाठी करणार आहे, सर्वसामान्य जनतेसाठी आम्ही जी कामं करणार आहोत, हे सगळं आम्ही लोकांपर्यंत मांडण्याचा एक प्रयत्न करणार आहे. आणि मला विश्वास आहे की लोक 100% हे पवार साहेबांच्या पक्षाला निवडतील.
दादा, एकंदरीत माळेगाव सहकारी साखर कारखान्यात विधानसभेला तर तुम्ही चांगल्या प्रकारची सुरू झाली, परंतु माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली, कुठेतरी Ajit Pawar यांच्या पक्षाला त्याचा फायदा झाला, त्यामुळे त्यांचं जास्तीत जास्त उमेदवार निवडून आले. तीच पद्धत आता किंवा तीच वेळ पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थेला अशी राहणार आहे का तुम्ही पूर्ण ताकदीशी उतरणार?
काय आहे, माळेगाव कारखाना विषय वेगळा होता. कारखाना ही कुठल्या पक्षाची निवडणूक नसते. तिथं शेतकऱ्यांनी एक पॅनल उभं केलेलं आणि आमची इच्छा होती की त्यावेळेला किंवा साहेबांची इच्छा होती की आपण सहकारमध्ये राजकारण आणलं नाही पाहिजे, सगळ्या सभासदांनी एकत्र आलं पाहिजे, सभासदांचं हित, कारखान्याचं हित, कामगारांचं हित आपण तिथं बघितलं पाहिजे, सगळ्यांनी एकत्र येऊन काहीतरी एक तिथं बॉडी तयार केली पाहिजे अशी चर्चा पण झालेली. आम्हाला सांगण्यात पण आलेलं की आपले काही तिथं सभासद किंवा संचालक तिथं घेतले जातील, पण अचानक ऐन वेळेला तो निर्णय झाला नाही आणि त्याच्यामुळं आम्हाला खरं तर ते इलेक्शन लढवावं लागलं. अचानक एक शेवटच्या अर्ध्या तासात आमचं पॅनल तिथं उभं राहिलं आणि आम्ही ती लढाई तिथं लढलो. पण आता जे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत त्या पद्धतीने होणार नाही. आम्ही पण आता सावध झालोय, पुढून काय होऊ शकतं काय नाही आम्ही पण आता हळूहळू शिकायला लागलोय आणि त्याच्यामुळं आता परत असं होईल असं मला वाटत नाही.
दादा, तुम्ही इच्छुक असणार आहे का? कारण जिल्हा परिषद सर्वसाधारण गटाला निघालेली आहे, जी जिल्ह्यातली मोठी मोठी पदे आहेत ती खुल्या गटासाठीच राखीव झालेली आहेत. तुमची निवडणूक लढवण्याची पुन्हा शक्यता असणार आहे?
नाही, आता मी लढलोय, मी विधानसभेला उभा होतो. मला असं वाटतं की आपण कार्यकर्त्यांना संधी दिली पाहिजे. शेवटी पवार साहेबांचे हे विचार आहेत, जी लोक ठामपणे आपल्या पाठीमागे उभे राहिलीत त्यांना पण आपण काहीतरी सोडलं पाहिजे. सगळंच जर मी स्वतःकडे घ्यायला लागलो किंवा सगळे निवडणुका जर मीच लढायला लागलो तर मग कार्यकर्त्यांनी काय केलं, काय करावं, असा तो तिथं प्रश्न निर्माण होतो.
दादा, फलटणचं जे आता संपदा मुंडे आत्महत्या प्रकरण सध्या राज्यभर गाजत आहे, वेगवेगळी चौकशीची मागणी देखील होत आहे. वेगवेगळे माजी खासदार आहेत त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप देखील सध्या होताना दिसत आहेत. मुख्यमंत्र्यांनी देखील त्यांचा सहभाग नाही असं त्या दिवशी सभेत बोललेलं आहे, जर असेल तर आम्ही कारवाई करू. परंतु सध्या राज्यात हे प्रकरण एक केंद्रबिंदू, कारण राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष विरोधी पक्षनेते काँग्रेसचे राहुल गांधी देखील ट्विट केलेले आहे, आज देखील काहीतरी बोलणार आहेत. कसं बघता संपूर्ण हे प्रकरण देशभर गेलेलं आहे आणि तेवढं ते विषय देखील खुलं
नाही, भयानक गोष्ट आहे. म्हणजे जे काय मी त्याच्याबद्दल वाचलंय किंवा तुमच्या मीडिया चॅनल्सवर जे बघितलंय, खूप गंभीर गोष्ट आहे, भयानक आहे. असं फलटणमध्ये होत आहे हे दुर्दैव आहे आणि ह्याची सखोल चौकशी आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तिथं करावी अशी ही जनतेची मागणी आहे.
आहे. दादा, एकंदरीत कर्जमाफीसाठी वेळोवेळी मुख्यमंत्र्यांकडून सांगितलं गेलं होतं की त्यांचा जाहीरनाम्यात कर्जमाफी शेतकऱ्यांना देणार असं सांगितलं होतं, वेळोवेळी कर्जमाफी देणार असं देखील सांगितलं जाते, परंतु कर्जमाफी होत नाही म्हणून बच्चू कडूंनी आता जे आंदोलन केलेलं आहे, कालपासून महामार्ग देखील थांबवलेला आहे एकंदरीत ट्रॅफिक जाम. कसं बघता बच्चू कडूंचं आंदोलन हे सुरुवातीचं आंदोलन आता कुठेतरी राज्य पातळीवर देश पातळीवर जाताना दिसत आहे.
नाही, ते आंदोलन करतायत ही चांगली गोष्ट आहे. शेतकऱ्यांसाठी ते तिथं लढतायत. आमचा पक्ष पण आंदोलन करणार आहे.
पण आपण गांधी मार्गाने आंदोलन केलं पाहिजे. कुठेही कुणाला त्रास न देता आपण ते आंदोलन तिथं केलं पाहिजे. आणि कर्जमाफी जर इच्छाशक्ती असेल तर मग ते तुम्ही करू शकता. हे पवार साहेबांनी करून दाखवलेलं. 72,000 कोटीची कर्जमाफी त्यांनी दिल्लीमध्ये कृषी मंत्री असताना देशाच्या शेतकऱ्यांना ती कर्जमाफी करून दाखवली. पण इच्छाशक्ती पाहिजे. आपले जे नेते असतात त्यांना वाटलं पाहिजे की मी हे आमच्या बळीराजासाठी हे केलं पाहिजे. आणि आता खरं तर गरज आहे, अवकाळी पाऊस झालाय, ओला दुष्काळ तिथं जाहीर केला पाहिजे. मराठवाड्यामध्ये आणि अनेक तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांचे माती तिथं वाहून गेली आहे, ते प्रचंड अडचणीत आलेत. आणि आत्ता जर तुम्ही कर्जमाफी केली नाही तर मग ते अजून अडचणीत जातील. आणि जर आत्ताची वेळ नसेल तर मग कधीची असेल?
दादा, पण 3.5
हा माझा एक प्रश्न आहे. दुसरा मुद्दा म्हणजे कर्जमाफी करणार आहेत हे पण त्यांच्या जाहीरनाम्यात होतं, पण ह्याच्यासोबत जे लाडकी बहीण योजना आहे ते 1500 रुपयाचं 2100 रुपये ते आमच्या सगळ्या बहिणींना देणार होते. ते 2100 रुपये पण त्यांनी दिले पाहिजे. त्याच्यावर आता कोण चर्चा करत नाहीये. 2100 रुपये तर आमच्या बहिणींना त्यांनी दिले नाही, पण साधारण 28 ते 30 लाख महिला त्यांनी या लाडकी बहीण योजनेतून कट केलेत. ते पण त्यांनी परत त्यांना तिथं रिइन्स्टेट केलं पाहिजे आणि 1500चं 2100 रुपये त्यांना दिलं पाहिजे. आणि शेतकऱ्यांना आत्ता सगळ्यात जास्त जेव्हा त्यांना गरज आहे ती कर्जमाफी त्यांनी त्यांना दिली पाहिजे.
दादा, एकंदरीत बच्चू कडूंची मागणी कर्जमाफीची होती. कुठेतरी राज्यात अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली. जी मदत सरकारने काही हजार कोटींची केली ती मदत देखील शेतकऱ्यांच्या अजून खात्यावरती आली नाही. एकंदरीत पूर्णतः शेतकरी मोडकळीस पुन्हा एकदा ही कर्जमाफीची मागणी म्हणजे सरकारकडून शेतकऱ्यांची बाजू सद्यस्थितीत कशा पद्धतीने घेतली जात नाही, कसं बघताय या बाबतीत?
आता मला सकाळी एक कार्यकर्ता भेटला, एक आपले सुप्या परगण्यातलं एक गाव आहे, ते मला भेटायला आलेले. ते आता इथं बसले. त्यांना तिथं मे महिन्यात जो पाऊस झाला त्याच्यामुळं त्यांची सगळी शेती वाहून गेली, त्यांच्या पोल्ट्रीला प्रचंड नुकसान झालंय. ते सारखं मला येऊन भेटतायत. त्यांनी तेव्हा सगळा तो त्यांचा पंचनामा पण करून घेतलेला. पण किती महिने आता झालेत, शेतकरी अडचणीत आहेत, पण आजपर्यंत त्यांना 1 रुपयाची मदत पण मिळालेली नाहीये. मी तिथं फोन केलेत, मी तिथं माझं पत्र दिलंय, तरी पण शासनाकडून शेतकऱ्यांना अजिबात मदत केली जात नाहीये. आणि जर शेतकऱ्यांसाठी कोण करू शकतं किंवा शेतकऱ्यांबद्दल जर कोण विचार करत आलंय तर फक्त आणि फक्त पवार साहेबच करत आलेत. त्याच्यामुळं तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना एक विनंती करतो की तुम्ही तुमचं सरकार तिथं निवडून द्या, आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाला ताकद द्या. आम्ही तुमच्या प्रश्नांसाठी आम्ही लढत राहू.
दादा, एकंदरीत वसंतदादा शुगर कारखान्याची चौकशी होत आहे, साहेब अध्यक्ष आहेत, दादा विश्वस्त आहेत, कसं बघता सर?
तिथं अनेक लोक आहेत, फक्त साहेब आणि दादा असे नाहीत, पण दिलीप वळसे पाटील साहेब आहेत, तिथं बाळासाहेब थोरात आहेत, अनेक वेगळ्या वेगळ्या पक्षाचे नेते लोक आहेत, मोहिते पाटील साहेब आहेत, खूप तिथं मोठे मोठे नेते आहेत. आणि ही संस्था खूप जुनी संस्था आहे. पारदर्शकपणे ह्या संस्थेचं काम आदरणीय पवार साहेब आणि सगळे जे ट्रस्टीज आहेत ते बघत आलेत. त्याच्यामुळे त्यांनी चौकशी जरी केली काय त्यांना तिथं सापडणार नाही. पण एकदा तुम्ही जाऊन संस्थेला व्हिजिट द्या, ते एवढं चांगलं काम करतायत आणि फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या फायद्याचं ते तिथं काम करत आलेत. उत्पादन कसं वाढेल, शेतकऱ्यांना 2 रुपये जास्त कसे मिळतील, जी बेनं बाहेर नर्सरी 3 आणि 5 रुपयाला विकतात ते आपण 1 आणि 2 रुपयाला कसं देऊ शकतो, शेतकऱ्यांचं टनेज कसं वाढेल, नवीन तंत्रज्ञान आपण काय त्यांना देऊ शकतो. सतत पवार साहेब ह्याच्यावरच काम करत आले. आणि जर तुम्ही अशा चांगल्या संस्थेला जर तुम्ही थांबवत असाल तर मग हे दुर्दैव आहे. महाराष्ट्रामध्ये अजून खूप गंभीर प्रश्न आहेत, भयानक घटना घडतायत, त्याची चौकशी त्यांनी केली पाहिजे. आणि जी आपली यंत्रणा आहे ती सगळी इथं न वापरता जिथं खरोखर तिथं वापरायची गरज आहे तिथं त्यांनी त्याचा वापर केला पाहिजे.
दादा, जैन बोर्डिंगचं सध्या प्रकरण राज्यभर गाजत आहे. एकंदरीत शिवसेना नेते एकनाथ शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर आहेत, ते मोठ्या प्रमाणात टोकाची टीका एकमेकांवर होताना दिसत आहे. कसं पाहता? कारण जैन समाज राज्यभर आंदोलन काढण्याच्या मानसिकतेत आहे, काही ठिकाणी आंदोलन देखील
मला आश्चर्य का वाटतं की एकतर हा समाज छोटा आहे पण ते खूप इन्फ्लुएन्शियल समाज आहे. आर्थिकदृष्ट्याने पण तो खूप सक्षम एक समाज आहे आणि त्यांच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आणि असं मला ऐकण्यात किंवा माझ्या ऐकण्यात येतं की म्हणजे बऱ्यापैकी हा समाज नेहमी भाजपच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे पूर्वीपासून. आत्ताची परिस्थिती तशी नाहीये, पण असं पूर्वी आपल्याला ऐकायला मिळायचं. आणि हा समाज एवढा इन्फ्लुएन्शियल असून पण जर त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात असेल तर मग हे आश्चर्यजनक गोष्ट आहे.
दादा, एकंदरीत पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरण असेल, सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे 5 माजी आमदार भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहे. कुठेतरी ही महायुतीमध्येच सध्या इन्कमिंगची कुठेतरी आलबेल दिसत नाही. कसं पाहता या बाबीकडे? कारण महायुतीचं सगळं गोंधळ.
असं दिसतंय. आता शिंदे साहेब आणि त्यांची पण एक छुपी लढाई चालू आहे असं पण तुमच्या माध्यमातून आम्हाला सरकारना ते दिसत असतं. दादांना कुठंतरी ते तिथं त्रास देत आहेत असं कुठंतरी आम्हाला दिसतंय.
काय आहे की महायुतीची ताकद एवढी जास्त आहे, म्हणजे महायुतीची सगळे तिन्ही पक्ष मिळून त्यांचे 232 जागा आलेत. ते कसे आले त्याच्या खोलात मी जात नाही, पण आता 232 का 235 का काहीतरी आमदार त्यांच्याकडे आहेत. त्याच्यामुळं त्यांना आता एकमेकांना कमी करण्याशिवाय त्यांना दुसरा पुढं काही पर्याय वाटत नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की हे करण्यापेक्षा जर ही सगळी एनर्जी जर लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी जर ह्या तिन्ही पक्षांनी वापरली असती तर आजपर्यंत महाराष्ट्र कुठल्या कुठं गेला असता.
त्यांच्या गृहमंत्री देशाचे अमित शहा आहेत, ते म्हणतात की आता आमचा पक्ष म्हणजे स्ट्रॉंग आहे, थोडक्यात आता म्हणजे त्यांना इतर पक्षांची आवश्यकता नाही असं त्यांच्या विधानावर म्हणायचं.
असेल काय आता मी कसं त्यांना विचारा.
दादा, एकंदरीत मतदार यादीचा गोंधळ मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. आदित्य ठाकरे असतील, राहुल गांधी असतील, वेळोवेळी मतदान यादीतला प्रकार बाहेर बाहेर आणत आहेत. Raj Thackeray ंनी तर असं विधान केलेलं आहे की मतदान यादीची निवडणूक आयोगाने व्यवस्थित करावी आणि नंतरच मतदान घ्यावे. कसं बघता?
आता हे फ्रॉड मतदार याद्यांमध्ये झालाय का? 100% झालाय. भरपूर दुबार मतदान झालेलं आहे, बोगस वोटिंग झालंय, जे मयत आहेत ते पण येऊन तिथं मत देऊन परत तिथं गेलीत. त्याची चौकशी खरं तर झाली पाहिजे. आम्ही अनेक महिन्यांपासून प्रयत्न करत आलोय. काल पण आम्ही सगळे पुण्याच्या कलेक्टरांना भेटलो, आमचे पदाधिकारी तिथं जाऊन भेटले. बारामती नगरपालिकेत पण तसं झालंय, बारामती ग्रामीण भागात पण तसं झालंय. आणि आम्ही तिथं आमच्या हरकती वगैरे तिथं त्यांना सांगितले. त्यांनी आज आम्हाला प्रांत साहेबांची वेळ घेऊन दिली आहे आणि एक अपेक्षा आहे की प्रांत साहेब आम्हाला नक्की मदत करतील आणि लोकशाही वाचवायला ते एक पुढाकार घेतील आणि आम्हाला सगळ्यांना मदत करतील. हा कुठल्याही पक्षाचा विषय नाहीये, लोकांचा विषय आहे. जर आपल्या मताला तिथं मोजण्यातच येत नसेल तर मग लोकशाही आपल्या देशात आहे की नाही हा मोठा प्रश्न तिथं निर्माण होतो.
दादा, एकंदरीत संपूर्ण देशाचं ज्या महापालिकेला लक्ष लागलेलं आहे ती मुंबई महानगरपालिका, कारण उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray एकत्र येऊन निवडणूक लढवत आहे, परंतु काँग्रेसने वेगळी चूल मांडण्याची भावना व्यक्त केलेली आहे. कशा पद्धतीने या निवडणुकीकडे पाहतात?
मुंबई महानगरपालिकेत बहुतेक आता काय होईल आज सांगता येणार नाही. बघू आता जसा थोडा वेळ जाईल तेव्हा आपण बघू काय होतंय. पण महाविकास आघाडी एकत्र येईल असं चित्र दिसतंय.
पण हर्षवर्धन सपकाळ वेळोवेळी आम्ही वेगळी निवडणूक लढवणार असं सांगतो.
तर ते तुम्ही त्यांना विचारा. उद्या जर वेगळे लढले तर मग तेव्हा बघू ना. आत्ता त्याच्यात बोलण्यात काय अर्थ नाही.
जरा शेवटचा प्रश्न, काय चित्र असेल राज्याचं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत?
100% महाराष्ट्राची लोक, सर्वसामान्य जनता ही पवार साहेबांना साथ देईल, मदत करेल. पूर्वी पण मागच्या इलेक्शनला जरी महायुतीचं सरकार तिथं आलं तरी पण स्थानिक लेवलला मोठ्या प्रमाणात यश हे विरोधकांना तिथं मिळालं होतं आणि तसंच चित्र आपल्याला आता उद्याच्या इलेक्शनमध्ये पण बघायला मिळेल.
नक्कीच हे होते युवा नेते युगेंद्र पवार. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगली प्रकारचं यश मिळेल असं भावना यावेळी युगेंद्र पवार यांनी व्यक्त केलेलं आहे. दीपक कापरे, TV9 Marathi, Baramati.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.